नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरातील 50 वर्षापूर्वीची अतिक्रमणे नियमित करण्यात यावी या मागणीसाठी कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीने पालिकेवर मोर्चा काढण्यात आला. कृती समिती अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे आणि अर्शद बागवान यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. दरम्यान मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी कृती समितीचे म्हणणे ऐकून अतिक्रमित जागेच्या मोजणीसाठी शासनाकडून अद्याप निधी प्राप्त झाला नसून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. तर अतिक्रमण नियमितीकरण लवकर न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा समिती पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला. शहरात सुमारे 3 पिढ्यांपासून वास्तव्यास असलेली 2000हून अधिक घरे अतिक्रमणाच्या यादीत आहेत. त्यामुळे अतिक्रमणधारकांचे प्रॉपर्टी कार्ड निघत नसल्याने शासनाच्या विविध योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. शासनाने अशी अतिक्रमणे नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र येथील शहरातील अतिक्रमणे नियमितीकरण करण्याची अंमलबजावणी होत नसल्याने कृती समितीच्या वतीने याकडे लक्ष वेधण्यासाठी महिलांसह बुधवारी पालिकेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी अतिक्रमण नियमितीकरण झालेच पाहिजे अशा घोषणांनी पालिका परिसर अगदी दणाणून गेला. मोर्चामध्ये जय कडाळे, शाहीर आवळे, राज महम्मद गरगरे, नौशाद पटाईत, लैला जमादार, परवीन टाकळे, शब्बीर बागवान, सलीम बागवान आदी सहभागी झाले होते.
मिळालाच पाहिजे.
स्वतःच्या हक्काची प्रॉपर्टी कार्ड स्वतःचे घर हक्काचे घर हक्काची प्रॉपर्टी कार्ड
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. कुरुंदवाड शहर कृती समितीचा
कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीचा नेमाकुल अतिक्रमणधारकांचे नेमाकुल अतिक्रमणधारकांचे नेमाकुल अतिक्रमणधारकांचे नेमाकुल अतिक्रमण नेमाचे नेमाकुल अतिक्रमणधारकांचे नेमाकुल.
जय. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जवळजवळ 2250 घरं हे अतिक्रमणधारक आहेत. हे गेल्या अनेक वर्षापासून 4 पिढ्या झाल्या हे लोक राहत आहेत, अतिक्रमण धारक आहेत. ह्या अतिक्रमणधारकामुळे ना त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळते ना त्यांना घर बांधण्याला काही मिळत नाही. त्यामुळे शासनाने जे जाहीर केल्याप्रमाणे जयसिंगपूर येथे आपल्या तालुक्याचे आमदार यड्रावकर साहेब यांनी राजीव गांधी नगर झोपडपट्टी कायमस्वरूपी केलेल्या नेमाकुल केलेला आहे, काय अतिक्रमणधारक कायमस्वरूपी नेमाकुलन केलेला आहे. त्या धर्तीवर आमच्या कुरुंदवाडमध्ये जवळजवळ 2250 घरं हे पण नेमाकुल करावे यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि हा पाठपुरावा जवळजवळ 70 ते 80% येऊन थांबलेला आहे आणि आता मोजणीसाठी राहिलेला आहे. तो मोजणी कायमस्वरूपी झटक्यात व्हावी अशी आमची मागणी साहेबांना आज मुख्याधिकारी साहेबांना आज भेटून आम्ही त्यांना सांगितले असता आज आणि संजीव पाटील यड्रावकर यांच्यासंग मी फोनवर चर्चा झाली आहे आणि त्यांनी हा प्रश्न मार्गी लावा म्हणून सांगितलेला आहे आणि जयसिंगपूरच्या धर्तीवर आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा आणि लागेल अशी मी आज भावना व्यक्त करतो. आणि हा जो विषय आहे हा ही मागणी केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीनं आम्ही हा पाठपुरावा करून हा जवळजवळ प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा लवकरच ह्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड, त्यांच्या हक्काचे घर मिळेल अशी आज मी सांगत आहे आणि मागणी करत आहे.